उद्धव ठाकरे दिल्लीला कुणाचे पाय धरायला गेले होते? केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची शहरातील डाॅ. बाबासाहेब आंबेडकर सभागृहात उद्धव ठाकरेंवर टीका. मुख्यमंत्री म्हणून स्वतःचं नाव पुढे येण्यासाठी काँग्रेसच्या चिल्लर लोकांच्या भेटी घेतल्या: जाधव. उद्धव ठाकरे दिल्लीला कुणाचे पाय धरायला गेले होते असं म्हणत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी टीका केली आहे. जालन्यात डॉ. बाबासाहेब आंबेडकर सभागृहात आज दिनांक 11 रविवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्या वतीने प्रतापराव जाधव, अब्दुल सत्तार आणि समीर काझी यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रतापराव जाधव बोलत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कधी मातोश्री सोडली नाही, मात्र सत्तेच्या मोहापायी मुख्यमंत्री म्हणून स्वतःचं नाव पुढे यावं यासाठी उद्धव ठाकरे हे काँग्रेसमधील चिल्लर लोकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी दिल्लीला गेले, अशी टीका प्रतापराव जाधव यांनी केली आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्यामध्ये बाळासाहेबांचा एकही गुण नाही, फक्त मी वारसदार असल्याचं सांगत सुटायचं आणि सहानुभूती मिळवायची असा टोलाही जाधव यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय.
भेटा त्याचं नाव ठेवलं पाहिजे, कारण की शिवसेनेचा आणि बाळासाहेबांच्या विचाराचा एकही गुणधर्म त्याच्यामध्ये दिसत नाही. आज ते 100% सेक्युलर झालेले आहे. आज बांगलादेशामध्ये एवढी हिंदूची कत्तल झाली, हत्या होत आहेत, अत्याचार होत आहे, एक शब्द तरी वापरला? आज बाळासाहेब असते तर त्यांची भूमिका काय असती? आज बाळासाहेबांचं काय स्टेटमेंट आलं असतं? पण हे केवळ मी बाळासाहेबांचा मुलगा म्हणून पक्षाचा वारसदार मी आहे हे लोकांना सांगत सुटायचं, लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करायचा. पण बाळासाहेबांचे गुण एखादा तरी स्वीकारायला पाहिजे तो. या ठिकाणी आमचे एकनाथराव शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री, हे ज्यावेळेस दिल्लीला माननीय नरेंद्र मोदी असतील, माननीय अमित शहा असतील, यांना भेटून हजारो कोटी रुपयाचा विकासासाठी निधी महाराष्ट्राला आणतात, त्यावेळेस हे मुंबईत बसून आरोप करतात, हे दिल्लीचं लांगून चालन करतात, हे दिल्लीला कशासाठी जातात? आता हे तर मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, वरती आपलं सरकार आहे, हे तर जातीलच. पण आता कालही उद्धव ठाकरे 2 दिवस मुंबईत गेले होते, सत्तार साहेब ते हो दिल्लीला गेले होते. कशाचं लांगून चालन करायला गेले होते? कोणाचे पाय धरायला गेले होते? केवळ सत्तेच्या मोहासाठी की उद्या मुख्यमंत्री म्हणून माझा चेहरा पुढे यावा म्हणून काँग्रेसच्या चिल्लर लोकांच्या भेटी ते घेत बसले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही मुंबई सोडली नाही. ज्याला कोणाला गरज असेल ते मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटायला यायचे. आणि जे बाळासाहेबांचे वारसदार म्हणून घेणारे उद्धव साहेब आता दिल्लीला लोटांगण घालायला लागले. पण हे आमचे लोक आम्ही बोलत नाही. तो संजय राऊत रोज उठला की आमच्यावर टीका करतो, कोणी त्यांनी भाडोत्री लोक आणले. या लोकांचा पूर्व इतिहास, या लोकांचं शिवसेना वाढवण्यामध्ये काय योगदान आहे?
बांधवांनो, शिवसेना जी वाढली ती आपल्यासारख्या सामान्य शिवसैनिकाच्या भरोशावर. आज तुम्ही आमचे इतिहास जाऊन तपासा की आमच्यावर किती केसेस होत्या. अगदी 302 सारख्या केसेस काँग्रेसच्या काळातल्या त्या आमदार मंत्र्यांनी आमच्यावर केलेल्या आहेत. 302 आम्ही त्या फेस केल्या.